राज्यातील जमिनीविषयक विविध कागदपत्रे देण्यासाठी भूमी अभिलेख विभागाने सेतू केंद्राच्या धर्तीवर सुरू केलेल्या भूप्रमाण केंद्राची संख्या आता शंभरीपार होणार आहे. विभागाने पहिल्या टप्प्यात सुरू केलेली 30 केंद्रे जिल्हास्तरावर सुरू होती. दुसऱ्या टप्प्यात ही केंद्र तालुका पातळीवरील कार्यालयात सुरू होणार आहेत. या केंद्रामुळे नागरिकांना घरबसल्या मिळकत पत्रिका काढण्यासाठी अर्ज करता येईल. त्याचबरोबर अर्जातील त्रुटी दूर करण्यासाठी ऑनलाईन पूर्तता करता येणार आहे. भूमी अभिलेख विभागातर्फे वेगवेगळी कागदपत्रे दिली जातात. त्यासाठी नागरिकांना या कार्यालयामध्ये हेलपाटे मारावे लागतात. यावर तोडगा म्हणून तसेच नागरिकांना उत्तम सुविधा मिळावी, सेवा मिळावी यासाठी भूमी अभिलेख विभागाने राज्यातील 30 जिल्हा मुख्यालयांमध्ये सेतू सुविधा केंद्रांसारख्या अत्याधुनिक सुविधा केंद्रे उभारली आहेत. या सुविधा केंद्रांना भूप्रमाण केंद्र असे नाव देण्यात आले आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी असलेले भूमी अभिलेख उपाधीक्षक आणि नगर भूमापन अधिकारी कार्यालयांच्या ठिकाणी ही सुविधा केंद्र सुरू करणार आहे. या केंद्रात कोणती कागदपत्रे मिळणार आहेत? तर संगणीकृत मिळकतपत्रिका, सातबारा उतारा, रंगीत नकाशे, फेरफार नोंदीचा उतारा, परिशिष्ट अ, ब ची प्रत, नमुना नंबर 9 व 12ची नोटीस, रिजेक्शन पत्र, निकालपत्र, अर्जाची पोच, त्रुटीपत्र, विवादग्रस्त नोंदवहीचा उतारा या प्रती संगणीकृत होणार आहेत. महत्त्वाचे म्हणजे जुने कागदी अभिलेख स्कॅन करून त्यांच्या नकला देखील उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. पहिल्या टप्प्यात सुरू केलेल्या केंद्रांना नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असून दुसऱ्या टप्प्यात केंद्रांची संख्या आणखी 35 केंद्र सुरू होणार आहेत. हे केंद्र उभारण्याचे काम सध्या सुरू असून 15 ऑगस्टपर्यंत ती सुरू होणार आहेत. त्यानंतर तिसऱ्या टप्प्यातील आणखी 35 भूमापन केंद्र डिसेंबर अखेरीस सुरू होणार आहेत. वर्षाअखेरीस एकूण 100 भूप्रमाण केंद्र सुरू होणार आहेत. केंद्रांची संख्या वाढल्यामुळे सामान्य नागरिकांचे हेलपाटे देखील वाचणार आहेत. पहिल्या टप्प्यात राज्यात 30 भूप्रमाण केंद्रे सुरू केली असून दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यात एकूण 70 केंद्रे सुरू करण्याचा मानस आहे. साधारणपणे प्रत्येक जिल्ह्यात किमान दोन तरी केंद्रे कार्यान्वित करण्याचे नियोजन डॉ. सुहास दिवसे यांनी पुणे आयुक्तालयात दिले आहे.